नमस्कार मंडळी, विठोबाच्या भक्तीत हरवलेलं मन, तुळशीची पवित्रता आणि आषाढी एकादशीमागे लपलेल्या दोन अद्भुत कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल माहिती जाणून घेऊया. परंतु त्या कथा फक्त ऐकण्यासाठी नाहीत, तर त्या अनुभवण्यासाठी आहेत, कारण त्या आपल्याला पांडुरंग परमात्म्याच्या अगदी जवळ नेऊन ठेवतात. चला तर मग भक्तीच्या या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही जर आपल्या अविरत या चॅनेलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि हा व्हिडिओ संपूर्ण ऐकल्यानंतर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. वर्षभरातील 24 एकादशींमध्ये आषाढी एकादशीचा स्वतःचं असं वेगळं स्थान आहे. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. गेली शतकानुशतके शेकडो किलोमीटर चालत भक्तिभावाने लाखोंचा समुदाय आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला जमा होतो. भारताच्या आध्यात्मिक इतिहासातली ही एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे. जास्तीत जास्त वारकरी ही वारी पायी करतात, कारण ही वारी पायी केल्याने शारीरिक तप घडतं. गेल्या 800 वर्षापासून अधिक काळ ही वारी चालू आहे. या आषाढी एकादशीविषयी दोन कथा सांगितल्या जातात. त्यातील पहिली कथा अशी आहे की पूर्वी देव आणि दानव यांच्यात युद्ध पेटलं होतं. कुंभ दैत्याचा पुत्र मृदुमान्य याने तप करून भगवान शंकरांकडून अमरपद मिळवलं आणि त्यामुळे तो ब्रह्मदेव, श्री विष्णू आणि भगवान शंकर अशा सर्व देवांना अजिंक्य झाला. त्याच्या भयाने देव चित्रकूट पर्वतावर धात्री म्हणजेच आवळी वृक्षातळी एका गुहेत दडून बसले. त्यांना त्या आषाढी एकादशीला उपवास करावा लागला. त्यांना पर्जन्याच्या धारेत स्नान घडले. अकस्मात त्यांच्या एकवटलेल्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. त्या शक्तीने गुहेच्या दाराशी टपून बसलेल्या मृदुमान्य दैत्याला ठार मारले. ही जी शक्ती देवी होती तीच एकादशी देवता आहे. एकादशीच्या व्रतात सर्व देवतांचं तेज एकवटलेलं असतं. सगळेच शैव आणि वैष्णव उपासक एकादशीचे व्रत करतात. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचे कारण म्हणजे मनुष्याचं एक वर्ष हे देवांचं एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होतं, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते.
म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी म्हणजेच देवांच्या निद्रेची एकादशी असे म्हणतात. आषाढी एकादशीचे महत्त्व असे आहे की देवांच्या या निद्राकालात असुर प्रबळ होतात व मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरांपासून म्हणजेच आसुरी शक्तींपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकानं काहीतरी व्रत आणि साधना करणं आवश्यक असतं. या आषाढी एकादशीचं महत्त्व खूप मोठं आहे. या आषाढी एकादशीच्या व्रताने सर्व पापांचा नाश होतो अशी वारकऱ्यांची भावना असल्याने एकादशीच्या दिवसाला वारकऱ्यांच्या दृष्टीने अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी श्री विष्णूंची श्रीधर या नावाने पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी करतात. पंढरपूरला जी चंद्रभागा नदी आहे ती भीमाशंकरच्या डोंगरातून उगम पावल्यामुळे ती भीमा झाली. तीच पंढरपुरात मांड खडकापासून विष्णुपद स्थानापर्यंत 0.75 मैल चंद्रकोरीप्रमाणे वाहते, म्हणून तिला चंद्रभागा असे म्हटले जाते. ती कर्नाटकात कृष्णा नदीला मिळते. चंद्रभागेच्या जवळच लोहतीर्थ आहे. एकदा शंकर आणि पार्वती वरुण राजाच्या भेटीस निघाले असता त्यांना तहान लागली. तेव्हा ते भीमा नदीच्या काठावर थांबले. तिथे भगवान शंकरांनी त्यांच्या त्रिशूळाने पाताळ गंगेला वर आणले. ती वर येताच दोघांनी आपली तहान भागवली. त्यामुळे भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन त्या प्रवाहाला लोहतीर्थ असे नाव दिले. पंढरपूर येथील श्री विठ्ठलाच्या मूर्तीत श्रीकृष्ण तत्व आणि श्री विष्णू तत्व जास्त असल्याने दोन्ही मार्गांनी म्हणजेच सगुण तसेच निर्गुण मार्गाने उपासना करणाऱ्यांसाठी ही मूर्ती लाभदायक आहे. श्री विठ्ठलाचे तत्व तारक स्वरूपाचे आहे. त्यामुळे श्री विठ्ठलाच्या हातात कोणतेही शस्त्र नाही. त्या पांडुरंग परमात्म्याचे सर्व भक्तगण हे भोळा भाव असलेले आहेत. त्यामुळे श्री विठ्ठलाला भक्तांचे रक्षण करणारी आराध्य देवता असे संबोधले जाते. पांडुरंग या नामाचे वैशिष्ट्य म्हणजे श्री विठ्ठल हा श्रीकृष्णाचा अवतार आहे. त्यामुळे दह्या दुधाने माखल्या गेलेल्या रूपातच श्रीकृष्णाने विठ्ठलाचे रूप धारण केले. त्यामुळे शास्त्रात व पुराणात पांडुरंगाचा रंग सावळा सांगितलेला असला तरी अभिषेकाने तो पांढरा झाल्यामुळे श्री विठ्ठलाला पांडुरंग म्हटले जाते. विठ्ठलाला तुळस वाहण्याचे देखील एक वैशिष्ट्य आहे. ते म्हणजे तुळस हे श्री महालक्ष्मीचे प्रतीक आहे व श्री महालक्ष्मी ही श्री विष्णूंची पत्नी असल्यामुळे आणि श्री विठ्ठल हे विष्णूंचे रूप आहेत, त्यामुळे ती तुळशीच्या माध्यमातून श्रीहरींच्या चरणी राहते. पांडुरंग परमात्मा हा भक्तांच्या हाकेला लगेच धावून येणारा देवता असल्याने ती पुरुष देवता असूनही त्याला सर्वजण विठू माऊली या नावाने संबोधतात. आणि आपला पांडुरंग परमात्मा हा खूप मायाळू व प्रेमळ अंतकरणाचा असल्याने तो देखील भक्तांसाठी धावत येणारच आहे असा भक्तांचा ठाम विश्वासच असतो.
सावळ्या रंगाची व दोन्ही हात कमरेवर ठेवलेली आणि विटेवर उभी अशी पांडुरंग परमात्म्याची मूर्ती आहे. पुंडलिकाने केलेल्या आईवडिलांच्या सेवेने प्रसन्न होऊन विठ्ठलाने त्यांना दर्शन देण्याचे ठरवले. त्यावेळी पुंडलिकाने विठ्ठलाकडे वीट फेकून तिच्यावर त्याला उभे राहायला सांगितले, कारण त्याला आईवडिलांच्या सेवेत खंड पडू द्यायचा नव्हता. त्याच्या सेवेकडे कौतुकाने पाहत पांडुरंग परमात्मा देखील विटेवर उभा राहिला. गळ्यात तुळशीची माळ, कपाळावर गंध, टिळा, बुक्का आणि तोंडाने विठुनामाचा गजर करणारे हे वारकरी खांद्यावर पताका, हातात टाळ, डोक्यावर तुळस घेऊनही चालतात. अनेकांच्या गळ्यात मृदुंगही असतो. वर्षानुवर्ष वारीला जाणारे लाखो लोक निग्रहाने चालतात, कारण त्यांच्या हृदयात फक्त पांडुरंग परमात्म्याला भेटण्याची एक आस लागलेली असते. या आषाढी एकादशीबद्दल आणखी एक कथा सांगितली जाते, ती अशी आहे. राजा युधिष्ठिर हे श्रीकृष्णांना विचारतात की केशवा, आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय? त्या दिवशी कोणत्या देवाची पूजा करावी व त्या व्रताचा विधी कसा आहे ते मला सांगाल का? त्यावेळी श्रीकृष्ण म्हणतात, हे पृथ्वीचे पालन करणाऱ्या राजा, जी कथा पूर्वी ब्रह्मदेवांनी नारदाला सांगितली तीच आश्चर्यकारक कथा मी तुला सांगत आहे. ती अशी, नारदांनी आपले पिता ब्रह्मदेव यांना विचारले की आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे व तिचे महात्म्य काय आहे ते मला सांगाल का? कारण मला विष्णूची आराधना करायची आहे. त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ, तू खरोखरच वैष्णव आहेस. त्रैलोक्यामध्ये एकादशीसारखे दुसरे पवित्र व्रत नाही. हे व्रत पुण्यकारक असून ते पापांचा नाश करते व सर्व इच्छा पूर्ण करते. ज्या मनुष्यांनी जन्माला येऊन हे व्रत केले नाही त्यांना खरोखरच नरकाची इच्छा आहे असे समजावे. आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशी म्हणजेच पद्मा एकादशी किंवा शयनी एकादशी या नावाने प्रसिद्ध आहे. ऋषिकेशाच्या प्रीतीकरता या एकादशीचे उत्तम व्रत जरूर करावे. आता मी तुला या एकादशीची पुराणातील कथा सांगतो. ही कथा ऐकल्यानेही महापापाचा नाश होतो. पूर्वी सूर्यवंशामध्ये मांधाता नावाचा राजा होता. तो चक्रवर्ती, सत्यप्रतिज्ञ व प्रतापी होता. तो आपल्या प्रजेचे पालन धर्माने व स्वतःच्या औरसपुत्राप्रमाणे करीत असे. त्याच्या राज्यात कधीही दुष्काळ पडत नसे व कोणालाही कसल्याच आधीव्याधी नव्हत्या. त्या राजाच्या कोशागारात अन्यायाने मिळवलेले धन थोडेसुद्धा नव्हते. तो अशा प्रकारे राज्य करीत असताना पुष्कळ वर्ष लोटली. एकदा राजाच्या पूर्वजन्माच्या पापामुळे त्याच्या राज्यात 3 वर्ष पाऊस पडला नाही. त्यामुळे सर्व प्रजाजन वैतागले व भुकेने आर्त झाले. राजाच्या कोशागारातील धान्य देखील संपले आणि धान्य संपल्यामुळे देवयज्ञ, पितृयज्ञ, अग्निहोत्रे व वेदाध्ययन हे सर्व बंद पडले. तेव्हा सर्व प्रजाजन राजाकडे आले आणि म्हणाले, राजा, प्रजेला हिताचे ठरेल असे आमचे बोलणे ऐक. पुराणामध्ये पंडितांनी पाण्याला नारा असे म्हटले आहे. तेथे पाण्यातच राहण्याचे भगवंताचे घर आयन आहे. म्हणून तर भगवंतांना नारायण असे म्हणतात. नारायण हे सर्वांच्या हृदयात राहतात. हे भगवान विष्णू पर्जन्यरूपच आहेत. पर्जन्याची वृष्टी तेच करतात. त्यातूनच अन्न निर्माण होतं व अन्नातूनच प्रजा निर्माण होते. हे राजा, असा हा पर्जन्य नसेल तर प्रजेचा नाश होईल. तेव्हा नृपश्रेष्ठा, ज्यामुळे पाऊस पडेल व आमचा योगक्षेम चालेल असे काहीतरी करा. राजा म्हणाला, प्रजाजनांनो, तुम्ही सांगितलेलं ते अगदी खरं आहे. सर्व चराचर जग अन्नामुळे स्थिर आहे. सर्व भूतमात्र प्राणीमात्र अन्नातूनच निर्माण होतात. पुराणात व लोकांच्या तोंडून मी असे ऐकले आहे, राजाच्या अनाचारामुळे प्रजाजनांना दुःख भोगावे लागते. मी सूक्ष्म बुद्धीने विचार करीत आहे की मी काही पाप केल्याचे मला आढळले नाही, तरीही प्रजाजनांचे हित व्हावे म्हणून मी सर्व प्रयत्न करीन. राजाने असा विचार केला आणि विधात्याला नमस्कार करून व बरोबर मोठे सैन्य घेऊन तो गहन वनात गेला. तेथे तप करणाऱ्या श्रेष्ठ मुनींच्या आश्रमांना त्याने भेटी दिल्या. त्यावेळी त्याला ब्रह्मदेवांचा मानसपुत्र असलेला अंगिरा ऋषी दिसला. त्यांच्या तेजाने दाही दिशा उजळल्या होत्या. तो जणू दुसरा ब्रह्मदेवच आहे काय असे वाटत होते. त्या ऋषींना पाहून मांधाता राजाला आनंद झाला व तो रथातून उतरून त्यांच्यापुढे हात जोडून एखाद्या सेवकाप्रमाणे उभा राहिला. त्या ऋषींनी राजाला आशीर्वाद देऊन त्याचे अभिनंदन केले व राज्यातील राजा, प्रधान, मित्र, भांडार, देश, किल्ले व सेना या राज्याच्या 7 अंगांविषयी कुशल विचारले. राजाने स्वतःचे कुशल निवेदन करून ऋषींचे कुशल विचारले. नंतर ऋषींनी राजाला इकडे वनात येण्याचे कारण विचारले. त्यावेळेस राजा म्हणाला, मुनिश्रेष्ठा, मी स्वधर्माप्रमाणे पृथ्वीचे व प्रजेचे पालन करीत होतो. तरीही माझ्या राज्यात अनावृष्टी का व्हावी याचे कारण मला समजत नाही. माझा संशय नाहीसा व्हावा म्हणून मी आपल्या पायांपाशी आलो आहे. तरी प्रजाजनांचा योगक्षेम चालेल व त्यांचे समाधान होईल असा उपाय सुचवावा. अंगिरा ऋषी म्हणाले, राजा, हे कृतयुग सर्व युगात उत्तम आहे असे म्हणतात. त्यामुळे तू आषाढ शुक्ल पक्षातील पद्मा नावाच्या एकादशीचे व्रत कर. या व्रताच्या प्रभावाने तुझ्या राज्यात निश्चितपणे उत्तम वृष्टी होईल. ही एकादशी सर्व सिद्धी देणारी आहे व सर्व उपद्रवांचा नाश करणारी आहे. राजा, तू आपल्या परिवारासह व प्रजाजनांसह या एकादशीचे व्रत कर.
ऋषीमुनींचे हे म्हणणे ऐकून राजा घरी परतला. आषाढ महिना आल्यावर त्याने पद्मा एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीचे व्रत केले. राजा आणि प्रजा या सर्वांनी असे व्रत करताच मेघांनी वर्षा सुरू केली. सर्व पृथ्वी जलाने भरून गेली व थोड्या दिवसातच शेते व पिके डोलू लागली. ऋषिकेशाच्या प्रसादाने सर्व लोकांना सौख्य लाभले. याचकरिता पद्मा एकादशीचे म्हणजेच देवशयनी एकादशीचे हे उत्तम व्रत करणे अत्यंत आवश्यक आहे. हे व्रत ऐश्वर्य व मुक्ती देणारे आणि सर्वांना सुखदायक आहे. या एकादशीचे महात्म्य वाचल्याने किंवा ऐकल्याने मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो. याप्रमाणे ब्रह्मांड पुराणातील पद्मा एकादशीचे महात्म्य संपूर्ण झाले. तर मंडळी, आज आपण आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीबद्दल या दोन कथा ऐकल्या आणि जाणून घेतलं आषाढी एकादशीचं महत्त्व, तुळशीचं पावित्र्य आणि पंढरपूरचं भावविश्व. हे सर्व मनात ठेवून आपण आपल्या पांडुरंग परमात्म्याच्या चरणी भावभक्तिपूर्ण लीन होऊन त्याचे सावळे रूप आपल्या अंतर्मनात साठवून ठेवूया. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.